विधानसभेच्या तोंडावर बैठकीचं आवाहन म्हणजे लबाडाघरचं आमंत्रण, लक्ष्मण हाकेंनी शरद पवारांवर तोफ डागली. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मराठा ओबीसी संघर्ष संपवण्यासाठी केलेलं आवाहन म्हणजे लबाडाघरचं आमंत्रण आहे. पुलाखालून पाणी वाहत असताना पवार एवढे दिवस शांत का बसले असा सवाल करत ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर तोफ डागली आहे. मनोज जरांगे हे त्यांना चावी देणाऱ्या पक्षाला पाठिंबा देऊन मोकळे होतील असं देखील लक्ष्मण हाके म्हणालेत. आज ते पुणे दौऱ्यावर जाताना पंढरपूरमध्ये थांबले होते. गेली दोन वर्ष महाराष्ट्राचं वातावरण दूषित होत असताना शरद पवार हे शांत का होते? आता त्यांनी विधानसभेच्या तोंडावर केलेल्या बैठकीचं आवाहन म्हणजे लबाडाघरचं आमंत्रण आहे. जरांगे नावाचा भस्मासूर या महाराष्ट्रात कोणी केला असा सवाल हाके यांनी पवार यांना केला आहे. हा भस्मासूर एवढा मोठा होऊन समाजातील वातावरण बिघडत जाणं हे पवार आणि महाराष्ट्र दोघांसाठी सुद्धा त्रासदायक असल्याचं हाके यांनी सांगितलं आहे. पुलाखालून एवढं पाणी वाहून गेल्यानंतर आता अशा पद्धतीचं पवारांचं वक्तव्य म्हणजे म्हातारपणी शृंगार केला या ग्रामीण भागातील म्हणीप्रमाणे असल्याचा टोला लगावला आहे.
पवार साहेबांचं आजचं स्टेटमेंट ऐकून खरोखर मनाला असा खेद वाटला. खेद वाटायचं कारण असं की पवार साहेबांना या महाराष्ट्राचं जात वास्तव, समाज वास्तव आणि सामाजिक मागासलेपण अतिशय चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. पवार साहेब, तुम्ही कॉन्स्टिट्यूशनची भाषा बोला ना. पवार साहेब, तुम्ही खरं तुमच्या या आव्हानाला आव्हानाचं आम्ही स्वागत करतो, आम्ही यायला तयार आहोत. पण तुम्ही आम्ही चर्चा करून काय करणार आहोत? कारण सामाजिक मागासलेपण बाय बर्थ, जन्मानं सामाजिक मागासलेपण असणं आणि गरीब झालो म्हणून आम्हाला सामाजिक मागासलेपणाच्या यादीत टाका म्हणणं, या दोन मागण्या एकत्र कशा येऊ शकतील पवार साहेब? त्यामुळे जरांगे पाटील असतील किंवा या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहामध्ये सगळे आमदार असतील, पक्षप्रमुख असतील, त्यांनी मुंबईमध्ये सर्वपक्षीय बैठकीला यावं. आम्ही तिथं येत आहोत, आम्ही येऊ, पण as per constitution, as per law आणि गेल्या शेकडो वर्षामध्ये ज्या कम्युनिटींच्या बाबतीमध्ये सोशल डिस्क्रिमिनेशन झालं त्याचं उत्तर आम्ही तिथं विचारू, बजेटरी तरतूद आम्ही तिथं विचारू, कायद्याच्या सभागृहामधलं प्रतिनिधित्व आम्ही तिथं विचारू, शिक्षण आणि नोकऱ्याच्या एंट्री पॉईंटमध्ये class one, class two, class three, class four, judiciary या सगळ्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये ज्यांचं ज्यांचं रिप्रेझेंटेशन नाही, ज्यांना ज्यांना या शिक्षण आणि नोकऱ्याच्या एंट्री पॉईंटला प्रतिनिधित्व मिळालं नाही, पंचायत राजमध्ये प्रतिनिधित्व मिळालं नाही, याचं ऑडिट महाराष्ट्र शासनानं त्याचा काहीतरी एक श्वेतपत्रिका तिथं घेऊन यावी. एक राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य म्हणून आम्ही शासनाला या गोष्टी वेळोवेळी मागितल्या, पण शासनानं त्या दिल्या नाहीत. आणि मग हा डेटा जर तुम्ही इथल्या महाराष्ट्रासमोर उप-, उपलब्ध करणार नसाल तर तुम्ही आरक्षणाची पॉलिसी ठरवणार कशी? त्यामुळे आमचं म्हणणं आहे चर्चा व्हावी.
ॲज पर कॉन्स्टिट्यूशन चर्चा व्हावी, कायद्याच्या अँगलनं चर्चा व्हावी, सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून चर्चा व्हावी. अन्यथा ओबीसी जागा होतोय आणि या महाराष्ट्रामधल्या सामाजिक न्यायाच्या आरक्षणामध्ये, आमच्या या राहुट्यामध्ये, आमच्या या तंबूमध्ये, जमिनीशी समांतर असणाऱ्या तंबूमध्ये आम्ही कुणाचा उंट अथवा हत्ती घुसू देणार नाही. कारण वास्तव आणि फॅक्ट पासून तुम्ही दूर पळू नका, तुम्ही ठाम भूमिका घ्या. पवार साहेब, तुमच्याकडून ही अपेक्षा आहे, तुम्ही आलं पाहिजे. आणि जे बाय बर्थ जन्मानं मागासलेपणा आहे, ज्यांनी शेकडो वर्षे मागासलेपणाच्या झळा सोसलेत, त्या माणसांच्या बाजूने पवार साहेब तुम्ही बोललं पाहिजे.
तामिळनाडू तामिळनाडू.
तमिळनाडू तमिळनाडू अपवादात्मक परिस्थिती आहे. केंद्राच्या सूचीमध्येच तमिळ तमिळनाडूच्या आरक्षणाचा अंतर्भाव आहे. पण पटना हायकोर्टाने निकाल दिलाय ना, पन्नास टक्क्याच्या वर रिझर्वेशन देता येत नाही, ओपन टू ऑल. गुणवंतांचा प्रश्न तिथं मार्गी लाग गुणवंतांच्या प्रश्नावरती तिथं अडचण येऊ शकते. तेव्हा माझं म्हणणं असं आहे की तुम्ही कायद्याचं ऐका, सुप्रीम कोर्टाचं ऐका, तुम्ही स्टेट बॅकवर्ड कमिशनचं ऐका, तुम्ही सामाजिक न्यायाची धोरणं या कॉन्स्टिट्यू कॉन्स्टिट्यूशनमध्ये कोणत्या उद्देशासाठी आलेत याचा अभ्यास केला पाहिजे ना. मग ईडब्ल्यू एस आरक्षण का आणलं या देशामध्ये? जर कोण गरीब झाला असेल तर त्या गरिबांसाठी सुद्धा आरक्षण या देशामध्ये आणलंय ना, घटनेमध्ये दुरुस्ती करून आणलंय. आणि मग कायद्यानं तरतूद केलेलं आरक्षण डावलायचं आणि मागासवर्गीयांच्या जोशाच्या, भटक्याच्या, कुडमुड्या जोशाच्या, बारा बलुतेदारांच्या पंक्तीला बसायचं नाही. आम्हाला यामधून सामाजिक मागासलेपणाचं आरक्षण मागायची अशी जर आडेल तट्टू भूमिका असेल तर त्याला ओबीसी कडाडून विरोध करेल.
Bureau report, S B N Marathi, Solapur.